इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं सोलापूर नगरीमध्ये स्वागत करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे हे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांनी राज्यव्यापी दौरा सुरू केला. सोमवारी तटकरे हे सोलापूर शहराच्या दौऱ्यावर होते. दरम्यान इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी सोलापूर तुळजापूर रोडवरील चव्हाण फर्निचर समोर शेकडो कार्यकर्त्यांच्या मोटरसायकल रॅलीनं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं हलग्यांच्या कडकडाटात, ढोलीबाजाच्या आवाजात फटाक्यांची आतषबाजी करत भला मोठा हार, शाल, मखमली टोपी, पुष्पगुच्छ देऊन भव्य असं स्वागत केलं. यावेळी महाराष्ट्र राज्य महिला आयोग अध्यक्षा तथा महिला राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांचं देखील यावेळी किसन जाधव यांनी स्वागत केलं. याप्रसंगी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, माजी नगरसेवक पैगंबर शेख, राष्ट्रवादी महिला जिल्हा पदाधिकारी रुक्मिणी जाधव, राष्ट्रवादी महिला उपाध्यक्षा प्रमिला स्वामी, राष्ट्रवादी शहर सरचिटणीस लक्ष्मी आठवले, मीना गायकवाड, संगीता गायकवाड यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.